नांदगाव मनमाड चौफुली येथे धनगर समाजाकडून rasta roko, वाहनांच्या मोठ्या रांगाच रांगा. आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी नांदगाव मनमाड चौफुलीवर दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान rasta roko करण्यात आला. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी पंढरपूर येथे गेल्या सहा दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नांदगाव तालुक्यातील मनमाड चौफुलीवर धनगर बांधवांनी मेंढ्यासह rasta roko andolan केले. या आंदोलनात महामार्ग रोखून धरण्यात आला, तर मेंढा मेंढपाळ मेंढ्या घेऊन रास्ता रोकोमध्ये सहभागी झाल्याने रास्ता रोकोमुळे दुतर्फा वाहतूक ठप्प झाली. यावेळी संतप्त धनगर समाज बांधवांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. धनगर समाजाला तातडीने एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली. मागणी मान्य न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. एस नाईन टीव्ही वृत्त, नांदगाव.
सातत्यानं धनगर समाजाचा या ठिकाणी राज्यकर्तेपणासाठी फक्त वापर करता आणि समाजाचा शिडी म्हणून उपयोग करता. एकदा राज्य शासन वर गेले की ही शिडी वर उपसून घेतात आणि धनगर समाजाच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत, एस टी आरक्षणाचे जे आंदोलन आहे त्यासाठी साथ देत नाही. तरी ताबडतोब शासनाने योग्य तो निर्णय घेऊन धनगर समाजाला एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट द्यावं, हीच या ठिकाणी आमच्या समाज बांधवांची विनंती आहे. आणि पंढरपूर येथे चालू असलेल्या धनगर आंदोलनास आमचा सकल धनगरांच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
आपल्याला सर्व धनगर बांधवांचा जय मल्हार. ज्या समाजाने दोनशे वीस वर्ष या देशावर राज्य केलं, ते राज्यकर्ती समाज मात्र आपल्याला स्वतःच आरक्षण मिळवू शकत नाही. आज अशी परिस्थिती आपल्यावर झालेली आहे. हे आरक्षण मिळवण्यासाठी आपला झोपलेला समाज जागृत करण्यासाठी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.